नमस्कार, माझं लातूर युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र हो, मी आपल्यासाठी आरोग्यदूत ही मालिका घेऊन येत आहे. लातूरमध्ये कुठले डॉक्टर्स आहेत, काय करतात किंवा ते कुठे आहेत, कुठलं स्पेशलायझेशन आहे, डॉक्टर चंद्रज्योती अं, बंदखडक मॅडम यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. डॉक्टर चंद्रज्योती अं, बंदखडक मॅडम या प्रशासकीय सेवेतून म्हणजे जिल्हा आरोग्य अधिकारी म्हणून त्यांनी काम बघितलेलं आहे आणि तिथून त्या प्रशासनातील अ, अधिकारी तसंच अंकुरच्या संचालिका म्हणून आज त्या इथे आहेत. मॅडम नमस्कार. अ, मॅडम, अ, तुम्ही डॉक्टर म्हणून काम करताय हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण नेमकं अ, तुमचं स्पेशलायझेशन काय आहे, तुमच्या इथे कुठल्या सुविधा मिळतात याबद्दल आम्हाला माहिती जाणून घ्यायची आहे.
नमस्कार, मी डॉक्टर चंद्रज्योती बंदखडके. माझं M B B S M D झालेलं आहे. मी गायनॅकची प्रॅक्टिस करते आहे आणि अंकुर हॉस्पिटलची डायरेक्टर आहे. अंकुर हॉस्पिटल हे गुनगुनीनगर जुना औसा रोड येथे नियर राजीव गांधी चौक इथे आहे आणि माझ्याकडे गायनॅकची प्रॅक्टिस करते आणि इथे अ, पूर्ण laparoscopic surgeries, caesarean sections, deliveries, कुटुंब नियोजनचे ऑपरेशन, सरकारमान्य कुटुंब नियोजनचे ऑपरेशन्स, हर्निया, हायड्रोसिल्स, अपेंडिक्स ह्या सर्व गोष्टीचे ऑपरेटिव्ह आपल्याकडे होते. तसेच गायनॅकचे महिलांचे पूर्ण आज आजार, महिलांच्या पूर्ण आरोग्याच्या अडचणी आणि त्यांचे पूर्ण उपचार आपल्याकडे होतात. लॅप्रोस्कोपी हा आता ॲडव्हान्स टेक्निक्स आहेत ज्या दुर्बीनद्वारे आपण सर्व ऑपरेशन्स आपल्या इथे होतात. गर्भ गर्भधारणेची पूर्ण I V F आपल्याकडे होत असतं. I V एफमध्ये आपण अ, महिलेला, ज्या महिलेला अ, मूल होत नाही अशा महिलांना I V F treatment पण देखील देत असतो. I I V F ट्रीटमेंटमध्ये पण आपला रिझल्ट खूप चांगला आहे.
मॅडम, स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून काम करत असताना पेशंटला त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या समजून घेऊन सांगत असताना तुम्ही प्रशासकीय यंत्रणेत पण काम केलंय आणि आता इथं तुमच्या हॉस्पिटलला पण काम करताय की रुग्णाला कुठल्या वेळेस कशी सुविधा मिळाली पाहिजे किंवा रुग्णांची काय अपेक्षा असते एका डॉक्टरकडून?
रुग्णांना मेनली तर अ, मला माझ्या मते असं वाटतं की रुग्णांना जेवढा वेळ द्यायला पाहिजे ते आजकाल मला दिसत नाही कुठे पण. आणि आमच्याकडे पण जे पेशंट येतात की आम्हाला सांगतात, मॅडम तुम्ही खूप, सर आणि मॅडम तुम्ही खूप आम्हाला वेळ देता. तर पेशंटला मला तर वाटतं की सर्वात अ, त्याला स- त्याच्या काय प्रॉब्लेम्स आहेत हे समजून घेऊन त्याला वेळ देऊन त्याचं योग्य निदान, वेळेत निदान करणं व त्याच्या यो- वेळेत उपचार करणं गरजेचं आहे.
डॉक्टर चंद्रज्योती बंदखडक मॅडम यांशी संवाद साधलाय. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.